जय Sadguru भावा बहिणींनो. माझा पहिलाच लॉंग व्हिडिओ बघा ही. हे आमचा गुरांचा शेड आहे बघा. आता हे सगळं झाडून उठून काढलं शेडमधलं. आता शेळ्या बांधायला जायचं आहे बघा. हे आमचं डॉग, कुत्री आहे बघा ही आमची. रानातल्या वस्तीला कुत्रं तर लागतेच ना. बघा हे आमचं आमच्या घरीच मेंढरं बसवली होती बाळूमामाची, त्याचं ते मंदिर बनवलं. ते उंबरीचं झाड आहे, आंब्याचे झाड आहेत, झेंडूचे झाड आहेत पाठीमागं. हे पहिलाच माझा लॉंग व्हिडिओ बघा. लाईक करा फ्रेंड्स, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा प्लीज.